नमस्कार मित्रांनो, आपल्या एस आर मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून हार्दिक स्वागत आहे. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, तुम्ही हा ग्रंथ पूर्ण ऐकत असाल तर तुमच्या घरातल्या मुलाबाळांना, म्हाताया लोकांना कोणतेही आजार होणार नाहीत आणि तुमची संपत्ती सुद्धा वाढेल. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका व पूर्ण बघा. अध्याय सतरावा. मैनावतीने कानिफापासून वचन घेऊन गोपीचंदाच्या मनातील भीती नाहीशी केल्यानंतर दुसरे दिवशी प्रातःकाळी गोपीचंद राजा नाथाच्या शिबिरास गेला व पायांवर मस्तक ठेवून हात जोडून उभा राहिला. तेव्हा कानिफाने राजास विचारिले की, तू जालंधरनाथास कोणत्या जागी पुरून टाकिले आहेस ते ठिकाण मला दाखव. मग ती जागा दाखविण्यास राजा तयार झाला व ती जागा पाहून येण्यासाठी नाथाने आपल्या एका शिष्यास त्याच्या बरोबर पाठविले. स्थळ त्या शिष्यास दाखवून राजा परत आल्यानंतर कानिफाने राजास सांगितले की, आता कोणत्या युक्तीने जालंधर महाराजांस कूपाबाहेर काढितोस ते सांग. हे ऐकून गोपीचंदाने प्रार्थना केली की, महाराज, या बाबतीत मला काहीच समजत नाही. मी सर्वस्वी तुम्हास शरण आहे. माता, पिता, गुरु, त्राता सर्व तुम्ही आहात. मी आपला केवळ सेवक आहे. हा संबंध लक्षात आणून जसे विचारास येईल तसे करावे, असे राजाने अति लीनतेने सांगितल्यानंतर कानिफाने त्यास सुचविले की, राजा, तुझ्या प्राणाचे रक्षण होण्यासाठी मी तुला एक युक्ती सांगतो. प्रथम तू असे कर की सोने, रुपे, तांबे, पितळ व लोखंड ह्या धातूंचे पाच तुझ्यासारखे पुतळे तयार कर. हे ऐकून राजाने शिपाई पाठवून सोनार, कासार, लोहार अशा उत्तम कारागिरांना बोलावून आणले व त्यास पंचधातू देऊन हुबेहूब आपल्याप्रमाणे प्रतिमा कराव्यास सांगितले. त्या कारागिरांनी आपली सर्व कला व अक्कल खर्च करून सोन्याचे, रुप्याचे, तांब्याचे, पितळेचे व लोखंडाचे असे गोपीचंद राजाचे पाच पुतळे तयार करून आणले. नंतर एक उत्तम दिवस व मुहूर्त व सर्व पुतळे घेऊन राजाबरोबर कानिफनाथ गुरुस पुरून टाकिले होते तेथे गेला. तेथे आपण काठावर बसून प्रथम सोन्याचा पुतळा मध्यभागी गोपीचंदाकडून ठेवविला.
तुमचा देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय श्री राम, राधे राधे, जय श्री कृष्ण लिहून हा व्हिडिओ शेअर करा. त्यावेळी राजास सांगून ठेविले की तू कुदळी घेऊन खणाव्यास लाग आणि जालंधर गुरुने तुला नाव वगैरे विचारताच तू ते सांगून मोठ्या चपळाईने बाहेर निघ. ते ऐकून राजाने हातात कुदळी घेतली व कानिफाने चिरंजीव प्रयोग सिद्ध करून विभूती राजाच्या कपाळास लाविली. मग राजा मध्यभागी पुतळा ठेवून खाच खणू लागला असता आतून ध्वनी निघाला की खांचेवर जो कोण घाव घालीत आहे त्याने आपले नाव लवकर सांगावे. तो शब्द आतून निघाल्यानंतर गोपीचंद राजा आहे महाराज असे म्हणून राजा पटकन बाहेर सरला. गोपीचंद हे नाव ऐकताच जालंधरनाथाचा क्रोधाग्नी भडकून गेला. तो म्हणाला, गोपीचंद असेल तर जळून भस्म होऊन जावो असे मुखातून शापवचन निघताच सुवर्णाचा पुतळा तत्काळ जळून गेला. याच पद्धतीने दुसरे चार पुतळे जालंधरनाथाच्या शापाने जळून भस्म होऊन गेले. शेवटी कानिफाच्या आज्ञेवरून गोपीचंद राजा पुन्हा खणाव्यास लागला असता तो आवाज ऐकून जालंधरनाथाने विचार केला की माझा क्रोधवडवानळ समग्र ब्रह्मांड जाळून टाकणारा असे असता त्रिलोचन राजाचा पुत्र गोपीचंद या सपाट्यातून वाचला, ही मोठी आश्चर्याची गोष्ट आहे. ह्यावरून परमेश्वर साह्य होऊन तो राजास रक्षित आहे ह्यात संशय नाही. ह्यास्तव आता राजास अमर करू असा जालंधरनाथाचा विचार ठरून त्याने राजास विचारिले की अद्यापावे तो तू खणीत आहेस, तस्मात तू आहेस तरी कोण हे मला सांग. कानिफाने आपले नाव सांगून राजाचे नाव सांगितले आणि तो म्हणाला, गुरुजी, मी बालक कानिफा आहे. आपला शोध करून या ठिकाणी आलो आहे. माझे डोळे आपल्या चरणांकडे लागले असून ते माझ्या दृष्टीस केव्हा पडतील असे मला झाले आहे. म्हणून गोपीचंद राजा खांच उकरून आपल्यास बाहेर काढण्याची तजवीज करीत आहे. ते शिष्याचे भाषण ऐकून आतून ध्वनी उमटला की गोपीचंद राजा अद्यापावे तो जिवंत राहिला आहे तर तो अमर होऊन जगामध्ये वास्तव्य करो असा आशीर्वाद देऊन बाहेर काढण्याची आज्ञा केली. बहुत दिवस खाड्यास झाल्यामुळे जमीन घट्ट होऊन गेली होती. सबब मोठमोठ्याने घाव घालावे लागले तेव्हा आतून शब्द निघाला की तुम्ही आता खणू नका, स्वस्थ असा. मग जालंधरनाथाने शक्रास्त्र जपून वज्रास्त्र काढून घेतले. तो माती दोहो बाजूस झाली.
नंतर गुरुशिष्यांची नजरानजर झाली. त्यावेळेस कानिफाचा कंठ सद्गदित होऊन त्याच्या डोळ्यातून आसवे गळू लागली. मग जालंधरनाथाने आपल्या शिष्यास पोटाशी धरून म्हटले की या समयी तू येथे होतास म्हणून राजा वाचला. इतक्यात गोपीचंद राजाने जालंधरनाथाच्या पायांवर मस्तक ठेविले. तेव्हा त्याने त्यास कवटाळून धरून त्याच्या मस्तकावर आपला वरदहस्त ठेविला आणि आशीर्वाद दिला की प्रयाग्नीतून तू आता चंद्रसूर्य आहे तोपर्यंत पृथ्वीवर राहा. मग मैनावतीने पाया पडून सांगितले की महाराज, लोभ्याचा द्रव्यठेवा सांडल्यावर किंवा आंधळ्याची काठी नाहीशी झाल्यावर तो जसा चिंतेत पडून खिन्न होतो तद्वत अकरा वर्षे माझी दशा झाली होती. याप्रमाणे मैनावती भाषण करीत असता तिच्या नेत्रातून एकसारख्या पाण्याच्या धारा चालल्या होत्या. हे पाहून जालंधरनाथाने आपल्या हातांनी तिचे डोळे पुसून समाधान केले. नंतर जालंधर गोपीचंदाच्या मुखावरून हात फिरवून त्यास म्हटले की तुझ्या मनात जे मागाव्याचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे. राज्यवैभव भोगाव्याचे असेल ते माग, मी देण्यास तयार आहे. राज्यवैभव भोगाव्याचे असेल तर तसे बोल, योगमार्ग पाहाव्याचा असेल तर तसे सांग. मी तुझ्या मर्जीनुरूप मागशील ते देण्यास तयार आहे. मी तुला अमर केले आहे, पण राज्यवैभव चिरकाल राहाव्याचे नाही. कारण हे जेवढे वैभव दिसते आहे तितके सारे नाशिवंत आहे. जसा बोध करून त्यास विचार करण्यास सांगितले. त्यावेळी गोपीचंद राजाने मनात आणले की राज्यवैभव शाश्वत नाही. जालंधरनाथाची योग्यता विलक्षण प्रकारची असून तो चिरंजीव आहे. आज अकरा वर्षेपर्यंत पुरून राहिला असता जसाच्या तसाच कायम. ह्याच्या पुढे यमाची प्रतिष्ठा म्हटली म्हणजे खिस्मतगाराप्रमाणे हात जोडून पुढे उभे राहण्याची. ह्याच्या पुढे राजाचीही काय प्रौढी. तर आता आपणही ते अप्रतिम वैराग्यवैभव साध्य करून घ्यावे, हाच उत्कृष्ट विचार होय. असा त्याने मनाचा पूर्ण निग्रह करून जालंधरनाथास सांगितले की गुरु महाराज, पदार्थास अग्नीचा स्पर्श झाल्याने तो जसा अग्निमय होतो तद्वत आता मला तुमच्यासारखे करून सोडा. हे ऐकताच जालंधरनाथाने त्याची पाठ थोपटून त्यास शाबासकी दिली. मग आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवून कृपादृष्टीने त्याचा सर्व देह अवलोकन केला व कानात मंत्रोपदेश करून त्यास सनाथ केले. त्यावेळी राजास संसारातील सर्व पदार्थ अशाश्वत व नाशिवंत दिसू लागले. मग राजाने वडाचा चीक काढून जटांस लाविला, कौपीन परिधान केली, कानात मुद्रा घातल्या, शैलीकंथा अंगावर घेतली, शिंगी वाजविली, कुबडी फावडी हातात घेऊन नागपंथी म्हणविले.
तसेच भस्माची झोळी काखेत व भिक्षेची झोळी हातात घेतली आणि गुरुच्या आज्ञेची वाट पाहत तो उभा राहिला. गोपीचंद राजा बैरागी झाल्याची बातमी गावातील लोकांस आणि अंतःपुरातील राजस्त्रियांस समजल्यानंतर जिकडे तिकडे सर्वत्र रडारड सुरू झाली. इकडे जालंधरनाथाने राजास तपश्चर्येस जाव्यास सांगितले. त्यावेळी त्याने राजास उपदेश केला की आपल्या अठराशे स्त्रियांकडे भिक्षा मागाव्यास जा, भिक्षा मागताना शिंगी वाजवावी, माई भिक्षा घाल असे प्रत्येकीस म्हणावे. अशा रीतीने भिक्षेच्या मिशाने स्त्रियांची भेट घेऊन तपाकरिता निघून जावे. मग गुरुची आज्ञा शिरसामान्य करून गोपीचंद राजा स्त्रियांकडे भिक्षा मागाव्याकरिता निघाला. राजास त्या स्थितीत स्त्रियांच्या दुःखास भरती आली. त्यावेळी त्यांना इतके रडे लोटले की त्या झालेल्या कल्होळामुळे ब्रह्मांड हलकलून गेले. राजाचे गुणस्वरूप आदी करून आठवून त्या दुःसह शोक करू लागल्या. मुख्य राणी लुमावती व दुसऱ्या चंपिका करीती अशा साया स्त्रियांनी एकीमागून एक जवळ येऊन त्यास गराडा घालून वेढून टाकिले. त्या त्याची प्रार्थना करू लागल्या की ईश्वरसत्तेने जे व्हावयाचे होते ते झाले, पण आता येथेच राहून योगमार्ग चालवा, कोठे तरी दूर जाऊ नका. आम्ही विषयसुखाकरिता आपला छळ करणार नाही. तुमच्या मुखचंद्राकडे पाहून आनंद मानून राहू. हुकूम कराल तेथे पर्णकुटिका बांधून देऊ, तेथे खुशाल राहावे. आम्ही सेवाचाकरी करून आयुष्याचे दिवस सुखाने काढू. स्त्रियांनी त्यास तेथे राहण्याबद्दल फारच आग्रह केला, पण राजाने त्यांच्या भाषणाकडे बिलकुल लक्ष दिले नाही. उलट त्यांचा धिक्कार करून त्यांना दूर जायला सांगितले. परंतु मोहपाशाने गोवून टाकिल्यामुळे स्त्रियांना दूर जाववेना. त्या म्हणाल्या, पतिराज, अरण्यात आपणास एकटे राहावे लागेल. तेथे तुमच्याशी गोड गोड गोष्टी कोण करील? तेव्हा शिंगी कुबडी ह्या मजशी गोष्टी सांगतील, असे राजाने उत्तर दिले. त्यावर पुन्हा असेच काही प्रश्न केल्यावर राजाने त्यास सांगितले, जमिनीचे आसन व आकाशाचे पांघरूण मला पुरेल, कुबडी व फावडी या माझ्या दोन्ही बाजूला निजतील. धुनी पेटवून थंडीचे निवारण करीन. व्याघ्रांबरावर वज्रासन घालून बसल्यानंतर शेकडो पुरुष, बायका व मुले तेथे हांजी हांजी कराव्यास तयार असतील. घरोघर माझी आईबापे, भाऊ बहिणी असतील, ती मजवर पूर्ण लोभ करतील. कंदमुळाची गोडी षड्रस अन्नाहून विशेष आहे. कौपीन फाटल्यावर इंद्रिय दमनाचा कांसोटा घाली. जर ही अंगावर असलेली कंथा फाटली तर योग आचरून दिव्य कंथा परिधान करीन.
सगुण निर्गुण या दोन्ही शिंगी व कुबडी कधीच फुटाव्याच्या नाही. आगम निगम यांच्या तारा त्यांना बळकट आहेत, त्या कदापि तुटाव्याच्या नाही. कुबडी फावडी जीर्ण झाल्यानंतर खेचरी भूचरी या दोन आदेय विदेय ह्या दोन्हीकडे प्रकाशित राहतील व मीही तन्मय होऊन निरंजनी लक्ष लावून स्वस्थ निजे. शेवटी मोक्ष मुक्ती ह्या शैलीचे मी भूषण मिरवी. असा बराच संवाद झाल्यावर राजाने भिक्षा घालाव्यास सांगितली असता मोहयुक्त होऊन त्या भेटाव्यास जवळ येऊ लागल्या. ते पाहून राजाने कुबडी फावडी त्यांना माराव्यास उगारिल्या. ते पाहू मैनावती शिजवलेले अन्न घेऊन आली आणि म्हणाली, नाथा, ही भिक्षा घे. मग गोपीचंद भिक्षा झोळीत घेऊन व मातोश्रीच्या पायावर मस्तक ठेवून जालंधरनाथाकडे गेला व झालेला सर्व मजकूर त्यास सांगता झाला. मागाहून मैनावती ताबडतोब आली, तिनेही तसेच सांगितले. मग तीन दिवसापर्यंत राजास जवळ ठेवून गुरुने त्यास परोपरीने उपदेश केला. शेवटी राजास तप करण्यासाठी बद्रिकाश्रमास जाऊन लोखंडाच्या काट्यावर अंगठा ठेवून बारा वर्षे तप करण्याची आज्ञा केली. त्या क्षणीच गोपीचंद तिकडे जाव्यास निघाला. राजास बोलवाव्यास कोस दोन कोसपर्यंत कानिफा, जालंधर व प्रधानादी लहानथोर पुष्कळ मंडळी गेली होती. राजाच्या जाण्याने संपूर्ण नगर दुःखसागरात बुडून गेले. राजास लोमावतीच्या उदरी जन्मलेला एक मुलगा होता, त्याचे नाव मुक्तचंद. त्यास गोपीचंदाच्या राजसिंहासनावर लोकांनी बसविले. त्यास राज्याभिषेक स्वतः जालंधरनाथाने केला आणि प्रधान, सरदार आदी करून सर्वांना वस्त्रे अलंकार देऊन योग्यतेनुरूप सत्कार केला व त्याचे समाधान केले. मग अंतःपुरात जाऊन सर्व स्त्रियांचे समाधान केले व मुक्तचंद यास गोपीचंदाच्या ठिकाणी मानून समाधानाने राहाव्यास सांगितले. नंतर कानिफा व त्याचे शिष्या यांसह वर्तमान जालंधर सहा महिनेपर्यंत तेथे राहिला. त्याने आपल्या देखरेखीखाली त्या सर्व राज्याची नीट व्यवस्था लावून दिली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.